विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे doctor Babasaheb Ambedkar research training institute, म्हणजे ज्या संस्थेला आपण बार्टी या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, बार्टी ही संस्था विद्यार्थ्यांच्या विविध शैक्षणिक योजना आपल्यासमोर आणत असते आणि त्या शैक्षणिक योजनेमधून विद्यार्थ्यांना ट्रेनिंग मिळून त्यांना भविष्यामध्ये करिअर अपॉर्च्युनिटी मिळत असतात. मित्रांनो, आज आपण अशाच एका व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की ज्यामध्ये बार्टी Nashik मध्ये मोफत निवासी कोचिंग देणार आहे. I B P S bank, railway, L I C भरती किंवा तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, तर अशा स्पर्धा परीक्षांच्या ट्रेनिंगसाठी मोफत कोचिंग Nashik या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं ठिकाण आणि मोठं शहर Nashik शहर आहे आणि या शहरामध्ये जर तुम्हाला मोफत कोचिंग मिळत असेल तर ही खूप महत्त्वाची आणि अनमोल अशी गोष्ट आहे. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेतला पाहिजे किंवा जास्तीत जास्त यांनी अप्लाय केला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की एलिजिबिलिटी काय आहे, कोण या गोष्टीला अप्लाय करू शकतं, काय काय पात्रता आहे, निवड कशी होणार आहे, तर या सगळ्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर बघा, एकूण दीडशे विद्यार्थ्यांना मोफत I B P S bank, railway भरती आणि ज्या तत्सम स्पर्धा परीक्षा आहे त्यांचं मोफत कोचिंग Nashik या ठिकाणी मिळणार आहे. दोन संस्था बार्टीने सांगितलेल्या आहे. एक आहे भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, याच्यामध्ये पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग मिळेल आणि स्पेक्ट्रम अकॅडमी याच्यामध्ये पंच्याहत्तर, म्हणजे असं टोटल दीडशे विद्यार्थ्यांना मोफत निवासी कोचिंग Nashik या शहरामध्ये मिळणार आहे. पात्रता काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्याकडे जात प्रमाणपत्र असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र जे आहे ते असणं तेही महत्त्वाचं आहे. उमेदवार जो आहे हा मांग, मातंग, गारुडी, मदारी, मादगी किंवा ज्या वंचित घटकातील जाती आहेत एस सी कॅटेगरीमधल्याच, तर अशा घटकातील तो उमेदवार असला पाहिजे. उमेदवाराचं किंवा विद्यार्थ्याचं वय जे आहे हे अठरा ते चौतीस वय इतकं असणं आवश्यक आहे. किमान बारावी उत्तीर्ण तो असावा तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बारा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघूयात की विद्यार्थी निवडीचे निकष काय आहेत. तर बघा, प्राप्त अर्जाची छाननी करून जे विद्यार्थ्यांचे फॉर्म आलेले आहेत त्या सगळ्या अर्जांची छाननी करून एक सी ई टी घेतली जाणार आहे. मग सी ई टी सुद्धा bank, railway, L I C भरती यांच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर यांची प्रिलियम जी एक्झाम असते तर त्या प्रिलियम एक्झामच्या बेसवरच एक सी ई टी घेतली जाईल आणि त्या चाळणी परीक्षेतून त्या सी ई टीमधून जे उमेदवार क्वालिफाय होतील त्यांचे मेरिट लावून डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातील आणि त्या विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दीडशे जागा आहेत त्यांचं एक आरक्षणाचं तक्तासुद्धा आपण थोडक्यात बघूया. तर बघा, दीडशेपैकी तीस टक्के जागा ज्या आहे या महिलांसाठी राखीव आहेत. आता या ठिकाणी दोन संस्था आहे, भरारी बहुउद्देशीय संस्था आणि स्पेक्ट्रम अकॅडमी. तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर जागां म्हणजे टोटल दीडशे जागांचं कॅल्क्युलेशन आहे. तर यांच्यापैकी तीस टक्के जागा ह्या महिलांसाठी रिझर्व असणार आहेत आणि चार टक्के जागा या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रिझर्व किंवा राखीव असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, शेवटची जी अर्ज करण्याची तारीख आहे ही पाच जानेवारी दोन हजार चोवीस आहे. या इथपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिन्यांचा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे निवासी कोचिंग असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी स्टायपेंड मिळणार नाहीये. पुस्तकांसाठी तुम्हाला पाच हजार रुपयाचा जो काही स्टायपेंड आहे किंवा खर्च जो आहे तो दिला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधीच बार्टीच्या M P S C, U P S C, bank, railway, L I C भरती, पोलीस भरती या प्रशिक्षणाचा जर लाभ विद्यार्थ्यांनी घेतला असेल तर असे विद्यार्थी पुन्हा या गोष्टीसाठी एलिजिबल नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची जी लिंक आहे फॉर्म भरण्याची ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्टली फॉर्म भरू शकणार आहात. मित्रांनो, Nashik सारख्या शहरामध्ये तुम्हाला कोचिंगची संधी मिळते ही खूप मोठी गोष्ट आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अप्लाय करा आणि या योजनेसाठी पात्र व्हा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.